राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना अजित पवारांनी अभय दिल्याची चर्चा आहे, तर दुसरीकडे कोकाटेंच्या ऑनलाईन रमीबाबत रोहित पवारांनी एक मोठा दावा केलाय. तसंच रोहित पवारांनी ट्विट करत राज्य सरकारला सवाल सुद्धा केलेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री devendra fadnavis आणि Ajit Pawar हे माणिकराव कोकाटेंवर कारवाई करणार का, असा प्रश्न आता पुन्हा एकदा उपस्थित करण्यात येतोय.
तो गेम मला तो स्काईप करता आला नाही, कारण तो मोबाईल नवीन होता माझ्या दृष्टिकोनातून आणि हा अठराच सेकंदाचा फक्त व्हिडिओ आहे.
केवळ ऑनलाईन रमीची जाहिरात स्किप केल्याचा दावा करणारे Manikrao Kokate चक्क बावीस मिनिटं पत्ते खेळत असल्याचा अहवाल समोर आल्याचा दावा रोहित पवारांनी केलाय. विधिमंडळाकडून करण्यात आलेल्या चौकशीचा अहवाल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे सादर करण्यात आल्याचा दावा देखील ट्विट करत रोहित पवारांनी हा आरोप केला. त्यामुळे या अहवालानंतर कोकाटेंवर कारवाई करण्यात येणार का, असा सवाल देखील रोहित पवारांनी विचारलाय. कृषी मंत्री सभागृहात केवळ बेचाळीस सेकंद पत्ते खेळत नव्हते, तर तब्बल आठ ते बावीस मिनिटं पत्ते खेळत असल्याचा विधिमंडळाच्या चौकशीचा अहवाल असून हा अहवाल मुख्यमंत्री तसंच उपमुख्यमंत्री यांच्याकडे देखील सादर केला असल्याची माहिती आहे. सरकार याबाबत खुलासा करेल का? सभागृहात तब्बल अठरा ते बावीस मिनिटं पत्ते खेळणाऱ्या कृषी मंत्र्यांवर हे सरकार कारवाई करणार नसेल तर मुख्यमंत्र्यांना स्वर्गीय अटलजींच्या तर उपमुख्यमंत्री अजितदादांना स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारांचा वारसा सांगण्याचा नैतिक अधिकार उरतो का, असं ट्विट रोहित पवारांनी केलंय. सभागृहात Manikrao Kokate रमी खेळत असल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय. त्यामुळे त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी देखील करण्यात येते आहे. त्यांच्यावर कारवाई होईल अशी शक्यता असतानाच कोकाटेंना पुन्हा एकदा अभय देण्यात आल्याची चर्चा सुरू झाली आहे. याबाबत कोकाटेंना विचारलं असता त्यांनी याबाबत बोलणं टाळलंय.
तर जर काही विचारायचं असेल तर धार्मिक कार्यक्रमाविषयी, सप्ताहाविषयी विचारा, इतर विषयी या ठिकाणी बोलण्याची गरज नाही, त्यामध्ये मला रस नाही. इतर विषयी तुम्हाला जर बोलायचं असेल तर आमचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे वरिष्ठ आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा केली तर बरं होईल.
माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्यावरून संजय राऊतांनी सवाल उपस्थित करत Mahayuti सरकारवर हल्लाबोल केलाय. सरकार भ्रष्टाचाराला पाठिंबा देत असल्याचा आरोप देखील त्यांनी केलाय. तसंच भ्रष्टाचारी मंत्र्यांचे पुरावे घेऊन राष्ट्रपतींकडे जाणार असल्याचा इशारा देखील राऊतांनी दिलाय. तर कोकाटे पारावर बसल्यासारखं बोलतात, त्यामुळे ते अडचणीत सापडत असतात असं म्हणत सदाभाऊ खोतांनी देखील कोकाटेंना टोला लगावलाय.
अशा अहवालांना फडणवीस किती किंमत देतात किंवा विधानसभेचे अध्यक्ष किती किंमत देतात? असं सरकार निर्लज्ज असल्यावरती राजीनामा कसा होणार?
सरकार जर निर्लज्ज असेल, सरकार भ्रष्टाचाराला पाठिंबा देत असेल आणि विरोधी पक्ष का राज्यपालांना जाऊन भेटला, राज्याचे मुख्यमंत्री भ्रष्टाचारांना पाठिंबा देत असतील तर आमच्यासमोर दुसरा पर्याय असा आहे की आम्ही राष्ट्रपतींच्या कानावर त्यांना भेटून पुढल्या काही आठवडाभरामध्ये त्यांची वेळ घेऊ आणि त्यांना भेटू.
आपल्या गावगाड्यात एक म्हण आहे, तोंड बडबडतं डुंगर मार खातं, तशी अवस्था त्यांची झाली. कारण तो माणूस आपला साधा म्हणजे साधारण माणूस आहे. तो गावगाड्याच्या पारावर बसल्यासारखंच मंत्री पदावर बसल्यावर बोलायला लागलं. ते बोलायचं नसतं, कारण इथं तोंडावर बोट ठेवायचं असतं. मौनच ब-, बरीचशीच काही उत्तरं देत असतं. लक्षात ते त्या बिचाऱ्याला लक्षात आलं नाही. अनेक वर्ष ते आमदार राहिलं, पण ते त्या पदापर्यंत पोहोचलं नाही. आणि पहिल्यांदा पोहोचलं त्याला वाटलं गावातल्या पारागतच बोलायचं आहे, म्हणून ते बोलायला गेलं.
तर तिकडे माणिकराव कोकाटेंवर कारवाई न झाल्यामुळे छावा संघटनेचे अध्यक्ष विजयकुमार घाडगेंनी आंदोलनाचा इशारा दिलाय. अजित पवारांनी दिलेला शब्द पाळला नसल्याचा आरोप देखील घाडगेंनी यावेळी केलाय.
अजितदादा पवार आणि आमच्यात जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये अजितदादांनी मला शब्द देऊन सांगितलं होतं की मी शब्दाचा पक्का आहे आणि मंगळवारी निर्णय होईल. परंतु अजितदादांनी काल सिद्ध करून टाकले की ते शब्दाचे पक्के नाहीत. फक्त भाषणात बोलण्यापुरतं ते शब्द आता अजितदादाकडे राहिलेत. एवढा मोठा भ्याड हल्ला शेतकऱ्यांच्या पोरावर केला. बरं, आमच्या हल्ल्याचं सोडा, हे एक निमित्त झालं समजा, परंतु तुमचा तुम्ही दिलेला कृषी मंत्री या राज्यामध्ये त्या सभागृहामध्ये बसून पत्ते खेळतोय, ते रमी खेळतोय मोबाईलवरती. विधिमंडळाच्या चौकशी अहवालामध्ये बरंच काही निघणार आहे. तो अहवाल माध्यमांच्या समोर द्यायला पाहिजे त्या लोकांनी.
माणिकराव कोकाटेंवर कारवाई करावी यासाठी विरोधक आक्रमक झाले. तसंच माणिकराव कोकाटेंच्या विधानांमुळे सरकारची देखील कोंडी होतीये. त्यामुळे ऑनलाईन रमीचं प्रकरण समोर आल्यानंतर कोकाटेंवर कारवाईचा बडगा उगारला जाणार असल्याची दाट शक्यता होती. मात्र दादांच्या मंत्र्यांनी शिंदेच्या मंत्र्यांवर आधी कारवाई करण्याची मागणी केल्याची माहिती आहे. त्यामुळे माणिकराव कोकाटेंना अभय मिळाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.